नमस्कार. काव्यगंध साहित्य समूह आयोजित काव्यस्पर्धेत मी कवी adv. उमाकांत आदमाने, राहणार वारजे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माझी स्वरचित रचना, विषय आहे छंद लावते मराठी. विषय आहे छंद लावते मराठी आणि शीर्षक आहे गौरव मराठीचा. विषय आहे छंद लावते मराठी आणि शीर्षक आहे गौरव मराठीचा. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून माय मराठीचा आवाज आला. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून माय मराठीचा आवाज आला आणि दरीखोऱ्यातून कड्या कपाऱ्यातून शब्दांचा वर्षाव छान झाला. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून माय मराठीचा आवाज आला आणि दरीखोऱ्यातून कड्या कपाऱ्यातून शब्दांचा वर्षाव छान झाला. मराठी मावळ्यांच्या तुतारीतून गौरव मराठीचा इथे झाला. मराठी मावळ्यांच्या तुतारीतून गौरव मराठीचा इथे झाला. महाराष्ट्राच्या मातीतून कवी कुसुमाग्रज जन्मास आला. महाराष्ट्राच्या मातीतून कवी कुसुमाग्रज जन्मास आला. मातृभाषा सर्वांच्या साक्षीने राजभाषा दिन पाळला गेला. मातृभाषा सर्वांच्या साक्षीने राजभाषा दिन पाळला गेला. गौरव माझ्या माय मराठीचा, गौरव माझ्या माय मराठीचा, पुन्हा मराठी माणूस जागा झाला. गौरव माझ्या माय मराठीचा, पुन्हा मराठी माणूस जागा केला. लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी, ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी, ऐकतो मराठी. कविता करतो माझी मराठी, कविता करतो माझी मराठी, छंद लाविते मराठी. कविता करतो मी मराठी, छंद लावते मराठी. किती वर्णावा मराठी दिन, किती वर्णावा मराठी दिन, सन विवा शिरवाडकरांचा छान. किती वर्णावा मराठी दिन, सन विवा शिरवाडकरांचा छान. छंद लावते मराठी, छंद लावते मराठी म्हणून कवी उमाकांत करतो गुणगान. छंद लावते मराठी म्हणून कवी उमाकांत करतो गुणगान. धन्यवाद.